बावीस एप्रिल दोन हजार सहाला प्रमोद महाजन यांचे बंधू प्रवीण महाजन त्यांना भेटण्यासाठी आले होते. सकाळचे साडेसात झाले असतील आणि अचानक दहा मिनिटांपूर्वी मोठ्या भावाला भेटण्यासाठी आलेल्या प्रवीण महाजनांनी आपल्याकडचं पिस्तूल बाहेर काढलं आणि प्रमोद महाजनांवर तीन गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात प्रमोद महाजन अत्यंत जखमी झाले होते. गोळीबाराच्या घटनेनंतर रक्तानं माखलेल्या अवस्थेतील प्रमोद महाजनांना गोपीनाथ मुंडे आणि रेखा महाजन यांनी हिंदुजा रुग्णालयात नेलं. प्रमोद महाजन भाजपाचे मोठे नेते होते, त्यामुळे डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले. तब्बल तेरा दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण अखेर सगळे प्रयत्न निष्फळ ठरले आणि तेरा दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर भाजपा नेते प्रमोद महाजन यांची प्राणज्योत मालवली. तीन मे दोन हजार सहाला वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी महाजनांचं निधन झालं होतं. रेखा महाजन यांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयात नेताना प्रमोद महाजन शुद्धीवर होते. ते गोपीनाथ मुंडे यांना म्हणाले, मी असं काय केलं होतं की प्रवीणने माझ्यावर गोळ्या झाडल्या? प्रमोद महाजनांना त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर कधीही मिळू शकलं नाही. पुढं अवघ्या महाराष्ट्राला सुद्धा याचं उत्तर कधी मिळालंच नाही. पण या सगळ्यात प्रमोद महाजन यांच्यासारखा एक मातब्बर नेता भाजपासह संपूर्ण महाराष्ट्रानेच नाही तर देशाने गमावला होता. प्रमोद महाजन यांच्या हत्येसाठी प्रवीण महाजन यांना शिक्षा झाली, पण त्यांनी प्रमोद महाजनांची हत्या का केली हे कोणालाच कळू शकलं नाही. ते कारण आजही गूढ बनून राहिलंय. प्रवीण महाजन आणि प्रमोद महाजन यांच्यात नेमकं काय झालं हे कधीच पुढं आलं नाही. मात्र प्रमोद महाजनांवर गोळ्या झाडण्याच्या सहा दिवस आधी म्हणजेच पंधरा एप्रिल दोन हजार सहा रोजी प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजनांना एक मॅसेज पाठवला होता. त्या मॅसेजमध्ये प्रवीण महाजन यांनी लिहिलं होतं, अब याचना नहीं रण होगा, जीवन विजय के साथ या फिर मरण होगा. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी सेशन्स कोर्टात दिलेल्या साक्षीत या मॅसेजबाबत माहिती दिली होती. त्यामुळे हा मॅसेज या खुनाचे संकेत तर देत नव्हता ना, असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. प्रमोद महाजनांचा मृत्यू हे आजही एक कोडं बनून राहिलंय.